हाय, नमस्कार. मी अतिशा लाड, राजश्री मराठी शोबजमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. बाळूमामाच्या नावानं नव्यानं चांगभलं या मालिकेच्या सेटवर मी आता आहे. बरं, मी नव्यानं का म्हणते, कारण का अभिनेता sumit pusavale बाळूमामांच्या भूमिकेतून आपल्या सगळ्यांच्या भेटीला येत होता, पण आता prakash dhotre आपल्या सगळ्यांच्या भेटीला येतात आणि त्यांचा लुकही आता आम्ही बघतोय, तर म्हणजे काही वेगळं असं वाटत नाही, असं वाटतं की नाही, आम्ही तुम्हाला या भूमिकेतून आधीही बघत आलो आहे. खूप स्वागत तुमचं राजश्री मराठीमध्ये. कसे आहात?
धन्यवाद. मी छान, उत्तम.
आणि जसं मी म्हणाले की सुमितला सगळ्यांना बघायची सवय होती, पण आता बाळूमामांचा नवीन अध्याय सुरू होतो असं म्हणायला हरकत नाही आहे. तुम्हाला जेव्हा विचारलं गेलं की बाळूमामांच्या भूमिकेसाठी, तर तुमची पहिली प्रतिक्रिया काय होती? कारण का अनेक वर्ष ही मालिका सुरू आहे आणि एक रेस्पॉन्सिबिलिटी म्हणतो आपण तशी एक आली असणार आहे तुम्हाला.
बिलकुल. <clears throat> सगळ्यात आधी सांगू इच्छितो की साधारण 20 एक वर्षापूर्वी हा चित्रपट मी केला होता. त्यात बाळूमामांचीच भूमिका केली होती आणि सुदैवानं तो चित्रपट चांगला चालला आणि बऱ्याच जणांनी त्याला फॉलो केलं. बऱ्याच चांगल्या पद्धतीनं तो सिनेमा लोकांपर्यंत पोहोचला. पण जेव्हा ही सिरियल सुरू झाली, साधारण मध्ये 20 वर्षाचा काळ गेला, तर छोटा बाळूमामा आधी लहान मुलांनी मस्त सुंदर काम केलं. नंतर तरुणपणातले बाळूमामा सुमितने अप्रतिम केला आणि बाळूमामा लोकांपर्यंत पोहोचवला. आणि एक मनात कुठेतरी इच्छा होती की अरे मी बाळूमामा पूर्वी केलेलं आहे, मला का नाही बाळूमामा करायला मिळत आहे. आणि मी मामांचा चमत्कारच म्हणेन की मला अचानक कॉल काय येतो आणि बाळूमामांच्या भूमिकेसाठी विचारलं काय जातं, म्हणजे मी लाईक हवेत असल्यासारखा होतो की हे अचानक आलेली गोष्ट होती समोर. इच्छा असते पण सगळ्या इच्छा पूर्ण होतात असं नाही. आणि मी ह्या दृष्टीने आणखी सुदैवी म्हणेन की आता या स्टेजला म्हणजे वयाच्या जवळपास 57-58व्या वर्षी तुम्हाला घेऊन एक लीड कॅरेक्टर म्हणून तुम्हाला घेऊन एक प्रोजेक्ट सुरू होत आहे, त्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला लीड करायला मिळते, ही संधी फार क्वचित मिळते. आणि त्या दृष्टीनं म्हणेल की ह्या मामांचा आशीर्वाद आणि प्रसाद म्हणेन माझ्यासाठी की मला ती भूमिका करायला मिळते आहे. तर अशा पद्धतीने ही भूमिका माझ्याकडे आली आणि मी सांगतो की अजूनही माझा स्वतःवरती विश्वासच बसत नाही की मी बाळूमामा करतो आहे.
खरं. आणि संतोष सर जे आपले मालिकेचे दिग्दर्शक आहेत, त्यांच्याशी बोलताना पण त्यांनी अनेक गोष्टी शेअर केल्यात. म्हणजे त्यांना काय अनुभव आले आहेत किंवा ते जेव्हा आदमापुरात गेले तेव्हा त्यांना काय अनुभव आले. तर आत्ता हे तुम्ही जेव्हा सांगता तेव्हा पण एक कोइन्सिडन्स आणि तो आशीर्वादच म्हणायला हरकत नाही आहे. तर तुम्ही आत्ता म्हणजे 20 वर्षांनंतर आत्ता जेव्हा तुम्ही बाळूमामा साकारताय, तेव्हा जेव्हा तुम्ही आता बघताय आरशामध्ये, एक काय फिलिंग येते किंवा एक फ्लॅशबॅक म्हणू शकतो आपण, काय एक आठवतंय?
आता खरं तर 20 वर्षापूर्वी जे केलं होतं मी त्या परीनं, कारण कसं आहे, दिवसेंदिवस माणूस अनुभवानं समृद्ध होत जातो. तुमच्या अभिनयातून म्हणा, तुमच्या कारकिर्दीतून म्हणा, एक वेगवेगळे वेगवेगळे नवीन नवीन गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतात. तर त्यामुळे 20 वर्षापूर्वी मी जे केलं होतं त्यावेळेसच्या माझ्या बुद्धीनुसार, कुवतीनुसार मी न्याय देण्याचा प्रयत्न केला. आज 20 वर्षानंतर बऱ्यापैकी अनुभव माझ्या पाठीशी आल्यामुळे कदाचित अजून जास्त चांगला न्याय देण्याचा प्रयत्न मी करेन. आणि ज्याला आपण ती ऑथेंटिसिटी म्हणतो की साधारण आता 60च्या आसपासचे बाळूमामा 40 वर्षाचा असताना करणं वेगळं आणि 60 वर्षाचा असताना करणं वेगळं, तर ते म्हणून म्हणून ती ऑथेंटिसिटी जी आहे आणि आजपर्यंतचा अनुभव जो आहे तो सगळ्या इथे पणाला लावता येतो आणि त्या पद्धतीनं मला खूप काही चांगलं अजून करून दाखवण्याची संधी आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्तापर्यंत सुमितनी म्हणा किंवा लहान बाळूमामांनी म्हणा ज्या चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत ते पोचवलं आहे, तर ती एक जबाबदारी माझ्यावरती आहे की तो सगळा अनुभव पणाला लावून मी जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं बाळूमामा ची भूमिका करण्याचा प्रयत्न करेन आणि लोकांपर्यंत ते चांगल्या पद्धतीनं पोचावं अशी अपेक्षा असेल.
आणि 5 वर्ष सातत्याने मालिका सुरू आहे, प्रेक्षकांचंही प्रेम तितकंच मिळतं आहे, कारण का त्यांनाही कधीही न म्हणजे या गोष्टी स्वरूपात मामांचं जे त्यांनी कार्य केलं आहे किंवा लोकांसाठी जे काय केलं आहे ते उलगडत जात आहे. पण आत्ताही या नवीन अध्याय सुरू होत आहे, आत्ता आम्हाला मालिकेत काय पाहायला मिळणार याबद्दल काय सांगाल?
इतकं मोठं आहे, प्रचंड मोठं आहे. मलाही सुरुवातीला असं वाटलं की अरे ते 5 वर्ष झाले मालिका आणि मी करायचं म्हणजे नक्की मला करण्याजोगं काय आहे. तर संतोष सरांनी खूप चांगल्या पद्धतीने नॅरेट केलेलं आहे, चांगल्या पद्धतीने सांगितलेलं आहे की तो इतका मोठा वास्ट बाळूमामांचा तो कार्यकाल आहे आणि इतक्या घटना आहेत, इतकं नाट्य त्यामध्ये आहे की खरी आता सुरुवात इथून पुढे त्या गोष्टींना होणार आहे. म्हणजे ज्यावेळेस काय म्हणता येईल त्याला की मामा लोकप्रबोधनाच्या कार्यामध्ये आणि साधारण कसं आहे की आपला ग्रामीण समाज जो आहे की नुसतं लोकप्रबोधन तोंडी सांगून त्यांना पटत नाही, ते त्यांना काहीतरी चमत्काराच्या माध्यमातून दाखवायला लागतं, तर त्या गोष्टीवरती त्यांचा विश्वास बसतो बऱ्याच जणांचा, ग्रामीण भागामध्ये तरी असं आहे. तर इथून पुढे त्या बऱ्याचशा घटना आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या अजून खूप काही दाखवायच्या आहेत, तर त्या सगळ्या गोष्टी आता इथून पुढे तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामध्ये
या काळामध्ये सुद्धा प्रेक्षक ही अशी गोष्ट ॲक्सेप्ट करत आहे किंवा असं एक एक्सपेरिमेंट केलं जातं आहे, एक अभिनेता म्हणून किती सुखावणारं आहे हे.
ही मी सांगतो काय की आता ह्या वयामध्ये तुम्हाला लीडला घेऊन एखादं प्रोजेक्ट होतं म्हटल्यानंतर ह्याच्यापेक्षा मोठी गोष्ट दुसरी कोणती नाही आहे. आणि सातत्यानं गेली 5 वर्ष ही सिरियल इतक्या उत्तम पद्धतीनं चालली चालली म्हणून तर ती टिकून आहे ना, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे हे जबरदस्ती माथी मारण्याचं काम नाही आहे, चालली आहे म्हणून ती टिकून आहे. आता त्याच्यामुळे ती अजून जास्त चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत कशी पोहोचवतील, कारण घटना अजून खूप शिल्लक आहेत, अजून भरपूर नाट्य शिल्लक आहे ह्यामध्ये दाखवण्याजोगं. आणि म्हणून मग आता ह्या तिसऱ्या टप्प्यामध्ये मी इन झालेलो आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये मी बाळूमामांची भूमिका साकारतो आहे. तर माझ्या मते अजून खूप काही चांगल्या गोष्टी आहेत आणि खूप काही चांगल्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळणार आहेत या सिरियलमध्ये.
तर तुम्ही आधी सिनेमाही केला आणि आता मालिकेतही बाळूमामांची भूमिका साकारताय, तर बरंच वाचलं असणार आहे, बरंच ऐकलं असणार, तुम्ही सुद्धा भक्त आहात बाळूमामांचे, तुम्हाला काय अनुभव आलेत, काय शेअर कराल?
एक अनुभव नाही आहे, असे प्रचंड अनुभव आहेत. कारण मी 20 वर्षापूर्वी सिनेमा केला होता बाळूमामा आणि आज 20 वर्षानंतर पुन्हा तीच भूमिका आणि वयाच्या ह्या टप्प्यावरती करायला मिळणं हाही मी बाळूमामांचा प्रसाद समजतो. आणि कित्येक गोष्टी अशा आहेत की I think त्या सगळ्या शेअर करणं शक्य नाही, की प्रत्येक वेळेस मामांचा प्रसाद, मामांचा आशीर्वाद मला इतक्या चांगल्या पद्धतीने लाभलेला आहे. 20 वर्षापासून मी नित्यनियमानं, 20 काय जास्त त्याच्या आधीपासून नित्यनियमानं आदमापूरला जातो, मामांच्या समाधीवरती माथा टेकवतो आणि परत फिरतो असा. आणि तिथून आल्यानंतरच एक वेगळं समाधान असतं. इथं हे प्रोजेक्ट सुरू करण्यापूर्वीसुद्धा एक दिवस आधी मी आदमापूरला जाऊन आलो. मी, माझी फॅमिली, आमचं कुटुंबीय, आम्ही आदमापूरला जाऊन आलो, मामांचा आशीर्वाद घेऊन इकडे आलो. आणि पता नाही ह्या जागेवरती एक काहीतरी एक असा एनर्जी आहे, कारण पहाटे इथे आलो मी, पहाटे अंधारातच आम्ही आतमध्ये प्रवेश केला आणि मेकअप रूमच्या तिथं पाहिलं असेल मोठा एक बाळूमामांचा फोटो लागलेला आहे. आणि तिथं आल्यानंतर मला ते आदमापूरला असल्याचा फील झाला. आणि चमत्कार म्हणाल तर आयुष्यात आत्तापर्यंत जे काही चाललं ते मामांचे आशीर्वाद आणि मामांची कृपा आहे.
खरं आहे. आणि हे सगळं संतोष सर पण आम्हाला सांगत असतात आणि त्यांच्या निमित्ताने आम्हालाही नवीन गोष्टी ऐकायला मिळतात. पण आता आपण एक शॉर्ट शूट केला ज्याच्यामध्ये ओपनिंग शॉट आहे मला असं वाटतं. तर ते 20 वर्षापूर्वीचं जरा चित्रीकरणची पद्धत वेगळी होती आणि आता जरा वेगळी आहे. तो सीन शूट करताना एक काय मनामध्ये बॅक ऑफ the mind सुरू होतं?
आत्ता खरं तर जेव्हापासून बाळूमामा करायचं ठरलं तेव्हापासून हे पूर्ण माझं ते, अर्थात भक्त मी आधीपासून असल्यामुळे चरित्र माझ्याकडे आहे, मी नेहमी वाचतो, पण ते मामांच्या भेटीला जात असतो. पण ते करायचं म्हटल्यानंतर ते सगळा सिनेमा डोळ्यापुढून फिरून गेला आणि आता प्रत्येक शॉट करताना तो सिनेमा डोळ्यापुढे येतो, कारण त्यावेळेसचे लिमिटेशन्स 20 वर्षापूर्वी तसं म्हणायला गेलं तर भरपूर होते. आता टेक्नॉलॉजी अपग्रेड झालेली आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला अजून ते दाखवता येऊ शकतं. माझ्या मते हा टेक्नॉलॉजीचा विजय आहे. आणि दुसरी गोष्ट ॲज युज्युअल मी म्हटलं तसं की सरांचा अभ्यास, म्हणजे संतोष सरांचा अभ्यास, त्यांनी जे काही आत्तापर्यंत मला नरेट केलेलं आहे, माझ्या ज्या काही आधीच्या कल्पना होत्या, काही चांगल्या असतील, काही वाईट असतील किंवा चुकीच्या कल्पना असतील, त्यांनी त्यातून मला बाहेर काढून एक वेगळ्या पद्धतीचा बाळूमामा साकारायची जी काही उमेद इथं दिलेली आहे, माझ्या मते त्यामुळे मी आणखीन जास्तीत जास्त चांगला करण्याचा प्रयत्न करेन.
आता आम्ही सुद्धा उत्सुक आहोत तुम्हाला या भूमिकेत पाहायला. प्रेक्षकांना काय अपील कराल मालिकेसाठी आणि तुम्ही त्यांच्या भेटीला येता या भूमिकेतून, त्यासाठी काय सांगाल?
येस, प्रेक्षकांच्या भेटीला तर इथून मागं मी बऱ्याच सिनेमांच्या माध्यमातून, बऱ्याच सिरियल्सच्या माध्यमातून नेहमी येत राहिलेलो आहे. पण ज्याला म्हणता येईल असं ड्रीम प्रोजेक्ट, ड्रीम रोल ज्याला म्हणता येईल तसा बाळूमामांचा रोल मी करतो आहे. ते माझ्या रसिक मायबाप प्रेक्षकांना माझी एकच नम्र विनंती आहे की आत्तापर्यंत जितकं भरभरून प्रेम तुम्ही आम्हाला दिलात आणि मुळात बाळूमामांच्या या सिरियलला दिलेलं आहे, आमच्या प्रोजेक्टला दिलेलं आहे, इथून पुढेही त्याच प्रेमाची आणि त्याच रिस्पॉन्सची अपेक्षा अगदी हक्कानं मी तुमच्याकडनं ठेवतो आहे. त्यामुळे दररोज संध्याकाळी 7:30 वाजता कलर्स मराठीवरती बाळूमामाच्या नावानं नव्यानं चांगभलं नक्की बघा.
Thank you so much Prakash sir आणि ऑल the very best याही भूमिकेसाठी.
Thank you, thank you, thank you, thank you.